Hello all, welcome to our new YouTube video. मी प्रतिभा तुमचं आमच्या या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. मागचा ब्लॉग आणि त्याच्या आधीचा ब्लॉग याच्यामध्ये खूप अंतर गेलं, जवळजवळ तीन महिन्याचं, आणि त्याच्यामागे कारणही तशीच होती जी मी मागच्या ब्लॉगमध्ये मेन्शन केलेली आहेत. पण आता मी असं ठरवलं आहे की वीकली ॲटलिस्ट दोन ब्लॉग तरी पोस्ट करायचे आणि आपला सबस्क्रायबरचा टप्पा जवळजवळ पाच हजार पूर्ण होत आला आहे. शंभर एक बाकी आहेत. त्याच्यासाठी जर तुम्ही न्यू असाल आमच्या चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करून जा. दुसरी गोष्ट, आपला वॉच टाईम. तुम्हाला सगळ्यांना माझी एक रिक्वेस्ट आहे की प्लीज हा व्हिडिओ आणि येणारे पुढचे सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानेच आपला वॉच टाईम वाढायला मदत होणार आहे. आणि तिसरी गोष्ट, कमेंट्स. तुमच्या कमेंट्स आमच्यापर्यंत पोहोचवू द्या. तुमचं प्रेम, तुमचे सजेशन्स आमच्यापर्यंत येऊ द्या आणि तुमच्या सजेशन्स नुसारच आम्हाला इम्प्रूव्हमेंट करण्याचा वाव पण मिळेल. तर हे काम नक्की करा, एवढीच एक छोटी विनंती तुम्हाला. तर अंशूविषयी क्विक अपडेट. अंशू दहा फेब्रुवारीला सोळा महिन्याची झाली आणि ती प्रचंड ॲक्टिव्ह आहे. जसं की मी मागच्या व्लॉगमध्येही सांगितलं होतं आणि शॉर्ट्समधनंही तुम्ही बघतात की ती काय काय कारनामे करते. तर तसेच कारनामे करून ती आम्हाला कधी कधी प्रचंड शॉकही करत असते की ही कुठून शिकली, हिने कुठून बघितलं हे. पण चालू असतं, लहान बाळ आहे, ती नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करणार, त्यातूनच तिची ग्रोथ होते, त्यातूनच ती शिकते. अ, पण ती प्रचंड पळपळ करते, त्यामुळे आईची तिच्यामागे खूप धावपळ व्हायची आणि माझंही कामाकडे दुर्लक्ष व्हायचं. त्यामुळे आता एक हेल्पर मावशी लावल्या आहेत, त्यांच्यासोबत ती छान रुळली आहे. तर हे एकंदरीत असं सगळं चालू आहे. जेवणचं ऑफिस असतं, ते ऑफिसवरनं घरी आल्यावर मग त्यांना जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ ते अंशूसाठी देतात. ह्या बाबतीत मी फार लकी आहे. मला प्रेग्नन्सीमध्येही त्यांनी खूप सपोर्ट केला होता आणि अ, डिलिव्हरीच्या वेळेस तर माझं सगळं त्यांनीच केलं, कारण बाळाची काळजी घेणारे बाकीचे होते, पण मला सपोर्ट हवा होता आणि तो सपोर्ट त्यांनी खूप छान प्रकारे दिला. ह्या बाबतीत मी खूप फॉर्च्युनेट आहे. सो आजचा जो टॉपिक आहे तो आहे, हे influencers, so called influencers असे का वागतात? बरं, ह्या टॉपिकविषयी मी फार आधीपासून विचार करून ठेवला होता की मला ह्या गोष्टींवर बोलायचं आहे. पण आत्ताच ऑनगोईंग कॉन्ट्रोवर्सी चालू आहे एका यूट्यूबरविषयी, ज्याचे मिलियन्समध्ये फॉलोअर्स आहे इंडियामध्ये. आणि तर एका शोमध्ये जाऊन त्याने त्याच्या अख्ख्या करिअरची वाट लावली आणि जगालाही कळालं, त्याच्या फॉलोअर्सला, त्याच्या सबस्क्रायबर्सलाही कळालं की हा माणूस ॲक्चुअलमध्ये कसा आहे. दाखवताना तो असं दाखवतो की तो फार सोज्वळ आहे, फार अ, आध्यात्मिक आहे. तर मला आज ज्या इन्फ्लुएन्सर्सविषयी बोलायचं आहे ते खास करून बेबी influencers आहेत. मागे पण एका ब्लॉगमध्ये मी मेन्शन केलं होतं की मी बऱ्याच अ, इन्फ्लुएन्सर्सला माझ्या प्रेग्नन्सीमध्येही आणि पोस्ट प्रेग्नन्सीमध्येही फॉलो केलं. त्यातल्या बऱ्याच गोष्टींचा मला उपयोग झाला, चांगल्या प्रकारे उपयोग झाला. पण काही काही गोष्टी आहेत ज्या <clears throat> विचारपूर्वक अ, कराव्या लागतात, राईट? आणि अ, तिथे आपल्याला आपलं डोकं वापरावं लागतं. म्हणजे कोणी इन्फ्लुएन्सर्स सांगितलं आणि आपण तसं केलं, असं नाही चालत. ते आपल्याला फक्त एक गोष्ट माहीत करून देण्यापुरता मर्यादित असतात. पण त्याच्यानंतर त्या गोष्टीविषयी आपण कसं रिॲक्ट करायचं, त्याच्यावर काय करायचं, ते प्रॉडक्ट जे ते ॲड करतायत, ते प्रॉडक्ट वापरायचं की नाही, हे पूर्णपणे आपल्यावर असावं, असं मला तरी वाटतं. तर इथे मला दोन इन्सिडेंट मेन्शन करायचे आहेत. एक अ, Instaवर आहेत ते इन्फ्लुएन्सर. ते त्यांच्या बाळाविषयी बऱ्याच गोष्टी शेअर करतात. फूडपासनं, त्याच्या ॲक्टिव्हिटीजपासनं, त्याच्यासाठी वापरलेले प्रॉडक्ट्स वगैरे सगळं, सगळं, सगळं. त्यातनं बऱ्याच चांगल्या प्रॉडक्टची माहिती मिळते. बरेच प्रॉडक्ट हे वेस्ट ऑफ मनीही असतात. पण ठीक आहे, त्यांना ते कोलॅबोरेशनसाठी येतं आणि ते ते करतात. पण काही-काही वेळेस ते असे वागतात ना, की तिथे आपल्याला अ, विचार करावा लागतो, की हे खरंच रिस्पॉन्सिबली वागत आहेत की नाहीत. थोडंफार जबाबदारीचं भान असू द्यावं असं मला वाटतं. तर त्यातला एक इन्सिडेंट सांगते. अ, ती जी इन्फ्लुएन्सर आहे ती आपल्या तीन का चार महिन्याच्या बाळाला घेऊन गाडीने प्रवास करत होते आणि ती ड्रायव्हरच्या शेजारी मांडीवर त्या बाळाला घेऊन बसलेली होती. आणि ते मला जरा रिस्की वाटलं आणि ऑब्व्हियसली ते रिस्कीच होतं. तुम्ही जेव्हा एवढ्या लहान बाळाला अ, घेऊन सोबत प्रवास करत आहात, तर ॲटलीस्ट अ, तुम्ही मागे बसा किंवा जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल, तर चांगलं babycar सीट त्याच्यात इन्व्हेस्ट करा आणि त्याप्रकारे तुम्ही तुमच्या बा बाळाला प्रवासामध्ये कॅरी करा. पण त्यांनी काय केलं होतं, ते मांडीवर घेऊन बसले होते, जे की खूप रिस्की होतं आणि ते पुढच्या सीटवर बसले होते, ड्रायव्हरच्या बाजूच्या. तर मी त्यांना त्यांनी स्टोरीज टाकलेली, तो छोटीशी क्लिप टाकलेली स्टोरीमध्ये आणि मी त्यांना सहज स्टोरीवर रिप्लाय दिलेला, की <clears throat> ॲटलीस्ट अ, मागे बसत जा, नाही तर मग Car सीट वापरा तुम्ही, babycar सीट वापरा. तर त्याच्यावर त्यांचा रिप्लाय आलेला, की नाही, आम्ही काळजी घेतो. ऑफकोर्स तुम्ही काळजी घेणार आहात. मी त्या त्याबद्दल डाऊटफुल नाही आहे, की तुम्ही काळजी नाही घेतली. बट तुम्ही जेव्हा रोडने प्रवास करत असतात, रस्त्याने प्रवास करत असतात, तेव्हा तुम्हाला समोरचा ड्रायव्हर कसा असेल याची तुम्ही गॅरंटी नाही देऊ शकत. समोर काय सिच्युएशन येऊ शकते हे तुम्ही फ्युचरमध्ये काय होऊ शकतं हे तुम्ही नाही सांगू शकत. आपण ह्या गोष्टी प्रेडिक्ट नाही करू शकत. त्यामुळे ऑल्वेज, ऑल्वेज अ, कॉशियस असलेलं खूप चांगलं असतं, खास करून लहान बाळांच्या बाबतीत. तर हे मला कुठेतरी खटकलं. दुसरा एक अजून इन्फ्लुएन्सर आहे, गाडीच्याच बाबतीत सांगते. तो अ, Car चालवताना, ड्राईव्ह करत असताना व्हिडिओ शूट करत असतो. बऱ्याच वेळा त्याने सीट बेल्ट प्रॉपर फिट केलेला नसतो आणि कधी-कधी हातात कॅमेरा पकडून तो शूट करत असतो, जे की भयंकर, भयंकर रिस्की आहे. प्लीज यार, तुम्हाला खूप लोकं फॉलो करतात. तुमचे लाखांमध्ये सबस्क्रायबर्स आहे आणि थोडंफार माइंडफुल, थोडंफार रिस रिस्पॉन्सिबली वागत जा. दुसरा एक इन्सिडेंट अ, असा होता की जी अ, बेबी I guess सहा ते सात महिन्यांची की आठ महिन्यांची असेल आणि ते पण सेम फ्रंट सीटवर बेबीला घेऊन बसलेली होती आणि अ, तिने बेबीला विंडोमधनं बऱ्यापैकी बाहेर केलेलं. म्हणजे अ, मान वगैरे ऑलमोस्ट थर्टी पोस फोर्टी पर्सेंट बॉडी बेबीची विंडोच्या बाहेर होती आणि मागे बसून कोणीतरी ते शूट करत होतं आणि ते खूप शॉकिंग होतं. I mean come on यार, तुम्ही आहात, सेफली आहात, तुम्ही पकडला आहे व्यवस्थित, बट अगेन आणि तुम्हाला बघणारे लाखो आहेत यार, हजारो आहेत, तुमचे reels वर मिलियन्स व्ह्यू असतात. त्या लोकांना काय मेसेज जातो? त्यांनी जर असा प्रयत्न केला तर किंवा करण्यामध्ये ते ट्राय करण्यामध्ये काही झालं तर ह्या गोष्टींचा तुम्ही विचार नाही करत का? तर ह्या गोष्टींविषयी माइंडफुल नेहमी असलं पाहिजे. जेव्हा तुम्ही एक इन्फ्लुएन्सर असता, तेव्हा ह्या अशा गोष्टी तुम्ही जेव्हा शेअर करता, तेव्हा विचार करत जात जा. थोडा विचार करत जात जा. आपल्याला लाखो, हजारो लोक बघत आहेत, आपल्याला ते फॉलो करतात आणि जर <clears throat> त्यांनीही तसंच करण्याचा प्रयत्न केला तर ते माइट बी तेवढे प्रिकॉशन घेणार नाहीत किंवा त्यांना बिहाइंड the scene काय चाललंय ते नाही दिसत. तेवढ जेवढे तुम्ही अ, दहा सेकंदाची, पंधरा सेकंदाची क्लिप रेकॉर्ड केली ते तेवढेच बघत असतात. तर ह्या बाबतीत सगळ्यांनी काळजी घ्यावी असं मला वाटतं आणि जे फॉलोअर्स, जे सबस्क्रायबर्स ब्लाइंडली कोणालाही फॉलो करू नका. हेच माझं सांगणं आहे. सो I hope तुम्हाला आजचा माझा टॉपिक आवडला असेल. अ, तुमच्या काही सजेशन्स असतील, कॉमेंट्स असतील, तर प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून जा आणि इथपर्यंत जर व्लॉग बघितला असेल तर thank you, thank you so much. Thank you.